हगवणे कुटुंबियांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. शशांक आणि लता हगवणे विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जेसीबी मशीनच्या व्यवहारामध्ये अकरा लाख सत्तर हजारांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. महांगुळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. शशांक आणि लता हगवणे यांनी मिळून एका व्यक्तीची जेसीबी मशीनच्या खरेदी व्यवहारामध्ये जवळपास अकरा लाख सत्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. फसवणूक झालेला प्रशांत एलबंडेच्या तक्रारीवरून शशांक आणि लता हगवणे यांच्या विरोधात महांगुळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
शशांक हगवणे आणि लता हगवणे जे आहेत त्यांचा एक जेसीबी त्यांनी दोन हजार बावीसमध्ये खरेदीचा व्यवहार त्यांचा झाला. त्याची जी किंमत ठरली होती त्याची पार्शल अमाऊंट ही तक्रारदारांनी त्यांना दिली होती, परंतु जे दिलेली रक्कम आहे जवळजवळ साडेसहा लाख रुपये ती शशांक हगवणे यांनी बँकेला न भरता परस्पर स्वतःसाठी वापरली आणि मग बँकेने तो जो ई एम आय भरले नाही म्हणून तो जेसीबी जप्त केला होता. तर जप्त केलेला जेसीबी जो आहे तो शशांक हगवणे यांनी सोडवून आणला, परंतु जे तक्रारदार आहेत त्यांना परत दिला नाही. म्हणून ज्यावेळेस हे तक्रारदार त्यांना जेसीबी आणि मागण्यासाठी किंवा पैसे परत करण्यासाठी गेले होते तर त्यांनी त्यांच्याकडे जे लायसन्स वेपन आहे त्याच्या आधारे त्यांना धमकी दिल्याचं तक्रारदारांनी फिर्यादीमध्ये म्हटलंय.